नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर
तर आज आपण बनवतोय खूपच मस्त पारंपरिक पद्धतीचे आपली आई किंवा आजी बनवत असलेलं पदार्थ, तो म्हणजे वरणफळं. तर हे वरणफळं तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये हे खाऊ शकता, म्हणजेच ताकाबरोबर वगैरे तुम्ही घेऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं जेवण म्हणून तुम्ही फक्त वरणफळंसुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतात चवीला आणि हे वरणफळं या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खायला म्हणजेच हलके फुलके असतात, पचायला जड जात नाहीत. तर हे वरणफळाची रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वरणफळं बनवण्यासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये किंचित हळद घातलेली आहे, पाव चम पाव चमच्यापेक्षा पण थोडीशी कमी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे एका वाटीच्या पाण्याच्या आणि थोडंसं किंचित हिंग घातलेलं आहे चिमूटभर आणि याला उकळी काढलेली आहे झाकण ठेवून. तुम्ही बघू शकताय उकळी आली आहे. तर आता आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि एका हाताने ज्वारीचं पीठ घालून एका हाताने ढवळून घ्यायचं आहे. तर याला आपण चांगलं म्हणजे ही उकड आपण काढून घेणार आहोत. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि तोपर्यंत इकडे आपण डाळ पण शिजवून घेतलेली आहे. डाळ थोडीशी पळीने घोटून घेऊया. तर डाळ थोडीशी घोटून घेतल्याच्या नंतरनं हे म्हणजेच मिश्रण जे आहे ज्वारीच्या पिठाचं आपण तयार केलेलं, म्हणजेच उकड काढलेली आहे ती आपण बाजूला काढलेली आहे ताटामध्ये. तर ही उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. थोडीशी गरम आहे म्हणून पाण्याचा हात घेऊन आपण ही उकड चांगली मळून घेणार आहोत. तर छान मऊ अशी सॉफ्ट अशी ही उकड मी तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. अशी सॉफ्ट तयार केली की याला चिरा पडत नाही. आता आपण याची फळं बनवणार आहोत. वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही फळं बनवू शकता. तुम्हाला म्हणजे जशी जमतील तसे तुम्ही फळं बनवू शकता किंवा मग फक्त गोल गोल बॉल बनवले तरीसुद्धा चालतील, छोटे छोटे अशा पद्धतीचे, किंवा मग मुटकेसुद्धा तुम्ही बनवू शकता. मुटकेसुद्धा खूप पटकन बनले जातात आणि ही डिश अशी आहे की खूप पटकन बनते आणि खूप पटकन पचायलासुद्धा जास्त जड जात नाही, लवकर पचतेसुद्धा आणि हलकं फुलकं असतं उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी. तर अशा पद्धतीची तुम्ही हे फळं बनवू शकता. मी इथे मुटकेसुद्धा बनवून दाखवलेत, फळं बनवून दाखवलेत आणि हे मोदकाच्या साईजचे सुद्धा तुम्ही बनवू शकता, मोदकाच्या आकाराचे सुद्धा तुम्ही हे फळं बनवू शकता. तर तुम्ही बघू शकताय इथे मी खाली पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि मी पाणी गरम करून घेतले झाकण ठेवून आणि या भांड्याला सुद्धा थोडंसं तेल लावले, म्हणजे जाळीला थोडंसं तेल लावले आणि यामध्ये फळं ठेवलेले आहेत. तर आपण काय करणार आहे, सात ते आठ मिनटं याला उकळून घेणार आहोत. उकड म्हणजेच हे फळं उकळून घेणार आहोत. तर सात ते आठ किंवा दहा मिनटं तसं उकडले तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही इडलीच्या कुकरमध्ये सुद्धा हे फळं उकडून घेऊ शकता. तर आता फळं आपले उकडून झालेले आहेत, बाजूला ठेवलेले आहेत आणि आता या कढईमध्ये आपण थोडीशी हळद, पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग, हिंग घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. आता तर आता याला उकळी आली पाण्याला. पाणी मी अंदाजे घेतलेलं आहे, एक ग्लास एवढं पाणी घेतले. उकळी आल्याच्या नंतर ना याला आपण साजूक तूप घातलेलं आहे याच्यावरती आणि हे फळं आपल्याला यामध्ये पुन्हा उकडून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, आपण याला दोन प्रोसेस केल्या तर असं केल्यामुळे काय होतं तर हे फळं पिठळ जास्त लागत नाहीत. तर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातली, खूप मस्त स्वाद येतो कोथिंबीरीमुळे. तर याला झाकण ठेवून आपण उकडून घेणार आहोत तीन ते चार मिनटं. चार पाच मिनटं उकडले तरी चालेल. हे फळांचा आकार किंवा हे फळं तुटले जात नाहीत. आधी आपण स्टीम करून घेतलेले आहेत त्यामुळे तुटले जात नाहीत. यामध्ये आपण डाळ घालणार आहोत. तर आपण शिजवून घेतलेली ही डाळ आपण घातलेली आहे, आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता. ते चार पाच पळ्या डाळ घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया. तर हे फळं जे आहेत ते सपक आहेत, सपक बनवलेले आहेत. लहान मुलंसुद्धा या फळांना खाऊ शकतात, म्हणजे वृद्ध व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात, सगळे ह्या फळं खाऊ शकतात, वरण फळं खाऊ शकतात. खूप मस्त लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर याला आपण तडका देतोय. मी एक पळी तेल गरम केले आणि यामध्ये मोहरी घातली, जिरं घातले आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे थोडासा, एक सा चार ते पाच पाकळ्या, आणि कढीपत्त्याची एक काडी उपसून घातली आहे. मस्त तडका तयार केला आहे. हा तडका यामध्ये घालूया. खूप मस्त फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता फोडणी आपण दिली आहे तर यावरती साजूक तूपसुद्धा आपण घालणार आहोत. साजूक तूप घालायचं, पचायला हलकं जातं आणि म्हणजे तुरीची डाळ जरी असली तरीसुद्धा पचायला हलकी जाते. तर याला मस्त आपण शिजवून घेतलेलं आहे. डाळ आणि ही फळं चांगले व्यवस्थित एकत्रित होऊन असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. खूपच मस्त हे वरणफळं मी ते सर्व केलेलं आहे ताकाबरोबर. तर ताकाबरोबर तुम्ही हे वरणफळं सर्व करू शकता, खूप छान लागतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला पचायला हलकं जाईल असं काहीतरी हवं असतं, तर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही याचा समावेश करू शकता. खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.